Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जवळगाव–हत्तीज परिसरात मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या दारू विक्रीमुळे नागरिकांना दररोज त्रास सहन करावा लागत आहे. तरुण पिढी दारूच्या आहारी जात असून घरगुती भांडणं वाढत आहेत. महिलांना असुरक्षित वाटत आहे आणि गावातील शांतता भंग होत आहे. या सर्व समस्यांमुळे नागरिकांमध्ये मोठी नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते नागेश चव्हाण यांनी दारू विक्रीविरोधात कडक भूमिका घेतली आहे. त्यांनी सांगितले की प्रशासनाने तातडीने दारूची दुकाने बंद केली नाहीत तर आम्ही महिला भगिनींसह मोठं आंदोलन करू. अनेक वर्ष ही समस्या चालू असून तक्रारी केल्या तरी कायमस्वरूपी उपाययोजना होत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. अन्न व औषध विभाग मंत्री नरहरी झिरवाळ यांनी अवैध दारू व गुटखा विक्रेत्यावर कार्यवाही करण्यासंबंधी घेतलेल्या निर्णयाबाबत श्री नागेश चव्हाण यांनी त्यांचे आभार मानले. जवळगाव व हत्तीज परिसरातील नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून मोका अंतर्गत कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. नागेश चव्हाण यांनी याआधीही दारूबंदीची मागणी करत निवेदन दिले होते. त्यावेळी थोडी कारवाई झाली होती. मात्र काही दिवसातच पुन्हा अवैध दारू विक्री सुरू झाली. त्यामुळे नागरिकांच्या सहनशीलतेचा बांध तुटला असून आता निर्णायक लढा देण्याची तयारी सुरू आहे. या अंतर्गत आठ डिसेंबर रोजी अवैध धंद्याविरोधात पुणे आयुक्तालयासमोर उपोषण करण्यात येणार असल्याची घोषणा त्यांनी केली. याशिवाय मुख्यमंत्री कार्यालय, Solapur S P office, Vairag police station, Barshi तहसील कार्यालय अशा विविध शासकीय कार्यालयासमोरही टप्प्याटप्प्याने धरणे आंदोलन करण्याची त्यांनी तयारी दर्शवली आहे. परिसरातील अनेक नागरिक, महिला व युवक चव्हाण यांच्या मागणीशी सहमत आहेत. दारू विक्रीमुळे समाजात बिघाड होत असल्याने प्रशासनाने तातडीने कारवाई करून दारूची सर्व केंद्रे बंद करावीत अशी एकमुखी मागणी स्थानिक पातळीवरून होत आहे. दारूबंदीच्या या लढ्यास परिसरात मोठा पाठिंबा मिळत असून आठ डिसेंबरचे उपोषण हे या आंदोलनातील महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे.
नमस्कार, मी नागेश चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा सरचिटणीस. अ, सर्वप्रथम मी नरहरी झिरवाळ साहेब यांचे मनापासून आभार मानतो की मागील महिन्यामध्ये मी त्यांना गुटखाबंदी या संदर्भामध्ये एक निवेदन दिलं होतं. त्या अनुषंगाने त्यांनी जी कडक कारवाई करून मोका लावण्याचा जो आदेश काढला, असाच आदेश मी पुन्हा एकदा अ, सोलापूर अधि पोलीस अधीक्षक एस पी साहेब यांना ही विनंती करत आहे की मागील मी सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आपणास एक निवेदन दिले होते. त्या निवेदनाच्या अनुषंगाने मी उद्या आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोजे ज्योतिबावाडी व हत्तीज या ठिकाणचे अ, अवैध दारू विक्री बंद करावी व यांच्यावरतीही मोका अंतर्गत कारवाई करावी, कारण यामुळे माझ्या गावातील व माझ्या परिसरातील बरेच युवक व्यसनाबाधित झालेले आहेत. यामुळे माझ्या माता भगिनीचे संसार उघड्यावरती आलेले आहेत. माझी या निवेदनाच्या माध्यमातून आपणास विनंती आहे की हे जे कोण अवैध धंदे करतात यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, तर यांच्यावरती गुन्हे दाखल असून सुद्धा हे पुन्हा आपल्या नियमाचं उल्लंघन करतात व उघडपणे दारू विक्रीचा व्यवसाय चालू आहे त्यांचा. तर माझी आपणास या निवेदनाद्वारे विनंती आहे की साहेब, यांच्यावरती कठोर कारवाई करा व त्या ठिकाणचे धंदे कायमस्वरूपी बंद करा. अन्यथा उद्याच्या आठ डिसेंबरला मी जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत पुणे विभागीय आयुक्तालयासमोर उठणार नाही, ही आपणास विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.